नमस्कार, मी स्नेहल. आज आपल्याला एक फणस भेट आलेला आहे. आता काही फणस हे उन्हाळ्यामध्ये पिकतात तर काही फणस हे पावसाळ्यामध्ये पिकतात. असाच हा पावसाळ्यामध्ये पिकलेला फणस आहे आणि कालच हा आपल्याला भेट आला आहे. तर आपण आता तो कापायला घेतला आहे. तर पहिले आपण हाताला तेल लावून घ्यायचं, कारण जे फणसाला चीक असतो तो आपल्या हाताला लागतो. सुरीलासुद्धा आपण मस्त तेल लावून घ्यायचं आणि अगदी वरच्यावर याला कापायचं. अगदी आतमध्ये सुरी नाही घालाय घालायची, अगदी वरच्यावर कापायचं. हा पिकलेला असल्यामुळे अगदी सहज कापला जातो. आता हा पिकलाय की नाही हे कसं समजायचं, तर याचा जो सुवास असतो फणसाचा, तो जर पिकला तर याचा पूर्ण घरभर असा सुवास सुटतो आणि त्याला दाबल्यावर तो नरम लागतो. तर आता याचा या फणसाचा सुवास जो आहे पूर्ण घरभर भरलेला आहे, त्यामुळे हा फणस नक्कीच पिकलेला असणार. आता आपण कापलाय तर हा अगदी वरच्यावर कापायचा आणि हाताने जसं आपण एखादा डब्बा उघडतो त्या पद्धतीने तो उघडायचा, म्हणजे त्याचे जे गरे आहेत ते आतमध्ये कट होत नाही आणि अगदी अखंड असे गरे निघतात. जसं आपण एखादा डबा जोरात उघडतो तसा हा उघडायचा, अगदी सहज उघडला जातो, म्हणजे कट होतो आणि पूर्ण गरे हे अखंड असे गरे, जसे आपण मार्केटमध्ये आपल्याला विकत जसे गरे मिळतात तसे याचे अखंड गरे असे निघतात आणि अखंड गरे खाण्यामध्ये मजाच वेगळी असते. त्यामुळे असे जर विस्कटलेले गरे असतील तर आपल्याला ते खाऊशी वाटत नाही, त्यामुळे असे अखंड गरे याचे खायला मजा येते. आता हे गरे आपण एवढे गरे आपण तर खाणार नाही आहेत, तर याची आपण काही फणसपोळीसुद्धा बनवणार आहे. आणि ज्या बिया असतात ह्या बिया उकडूनसुद्धा छान लागतात किंवा तुम्ही या बी बियांची भाजीसुद्धा करू शकता. आता या फणसाचे आपण सगळे गरे काढून घ्यायचे आणि ताटामध्ये ठेवूया. अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये ह्या फणस कापून होतो, कारण हा पूर्ण मोकळा, याचे गळे गरे मोकळे होतात आणि अगदी झटपट असे हे गरे निघतात. तर ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच माझ्या सगळ्या व्हिडिओ बघत राहा. तर आपण हे पूर्ण आता गरे काढून घेतलेले आहेत आणि मी लवकरच याची फणसपोळी पोळी बनवणार आहे आणि या फणसपोळीची व्हिडिओसुद्धा मी अपलोड करणार आहे, तर तीसुद्धा नक्की बघा. तर हे बघा, आता हे सगळे अखंड असे गरे निघालेले आहेत. तर आता हे पूर्ण ताटभर असे एवढे गरे निघालेत आणि हे ताटभर गरे जे आहेत तेवढी मुलं काय खात नाही, त्यामुळे आपण याची फणसपोळी बनवणार आहे. तर नक्की फणसपोळीची व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. Thank you.